हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे मैत्रिणींनो आपल्या यूट्यूब चॅनल नाशिक कॉर्नर. आज आपण पाहणार आहोत पेशवाईकालीन मंगळसूत्र, घुंगरू मंगळसूत्र. अतिशय सुंदर आणि लेटेस्ट डिझाईनचे मंगळसूत्र, जे सोन्यालाही लाजवतील असे हे मंगळसूत्र, जे मार्केटमध्ये तीन ते चार हजारात मिळतात, ते आपल्याला आता ऑफर प्राईजमध्ये मिळणार आहे. आपल्याला दागिन्यांवर प्राईज दाखवलेलीच आहे. हवे असल्यास दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आवडल्या मंगळसूत्राचे स्क्रीनशॉट व्हॉट्सअपवर पाठवा आणि आपले दागिने घरपोच मिळवा. मंगळसूत्र आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑन करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला पहिले मिळेल.